आपण लगेच आपण मागवू होणार प्रांत कार्यालयाच्या समोरच लगेच घेऊ उपोषण बिपोषण. काय आहे?
या पुलाखाली जायचंय का?
सांगितलं चर्चा बोला आणि सांग का बाबा तुमचं काय आहे ते करून घ्या. चर्चाच करायची आपल्याला, कुठं काय तांडव करायचं. लोकांनी कोणी काय आहे त्यांच्या त्यांच्या समोर चर्चा घ्या समजून.
त्याला मरायची तयारी करायची असते.
हा.
शहीद व्हायचं हो ना, स्वातंत्र्य मिळवायचं ना, शहीद आजम बनना पडता है.
हा, गोळ्या गोळ्या छातीवर मान्य नाही आपली, आपली भूमिका यांना मान्य नाही ना ती.
इकडे इकडे भूमिका आहे ना
हा, काही मारणार ना घाबरत नाही ना.
त्यांच्या त्यांच्या कामाने आलेले आहे.
हा, त्यांना त्यांचं काम दिलेलं आहे आपण.
कुठं थांबायचंय?
अहो, ते दाखवा ना तुम्ही.
काय
ते बोलते आलेच तुम्ही, आता निवेदन काय देत?
निवेदनाचा काय विषय? ते निवेदनाचा कोणता विषय तो?
ऐका ना, आता आपण पाच सहा जण जा, आतमध्ये चर्चा करा.
हा DYSP साहेब आहेत, साहेबांना
साहेब आहेत, साहेब स्वतः म्हणले मी लोकांच्या समोर येतो, अगोदर तुम्ही चर्चा करा, काय तुमचे प्रश्न असतील त्याच्यावर चर्चा करू आणि नंतर लोकांच्या समोर साहेब यायला तयार आहेत.
हम्म हम्म
त्यांचा प्रस्ताव चांगलाच आहे ना, त्यांनाच येऊ द्या ना.
कुठे?
साहेब वारंवार नको चर्चा, एकदाच काय असेल ते होऊ द्या ना.
ऐका ना,
साहेबांना इथं बोलून घ्या.
एक एक मिनिट राव,
ऐका ना, रस्ता रस्ता मोकळा करा म्हणा.
हा,
एक एक मिनिट ऐका सर, त्यांची आम्हाला आमच्याशी का चर्चा करायची आहे, त्यांना प्रश्नाची जाण आहे आणि तिथं पाच सहा जणांनी बोलण्यापेक्षा त्यांची इच्छा आहे ना
ऐका ना, इथंच होईल. पाच सहा लोक फक्त जा, तुम्ही चर्चा करा पाच लोक, आणि नंतर साहेब स्वतः, ऐका
नाही करायची आता चर्चा, आता
साहेब
ना, साहेब स्वतः समोर येणार आहेत.
चर्चा हा मग तेच चांगलं आहे.
साहेब चर्चा पुढं
लगेच इथंच ते पाच जण इथंच चर्चा करतील, काही अडचण नाही, लांब बसतात आतमध्ये पटकन होऊन जाईल आणि ना होऊ नये.
साहेब ऐका ना, विनंती आहे, आम्ही सगळे सामान्य नागरिकच आहेत, आम्ही काय पुढारी नेते बिते नाही आहेत, ठीक आहे. साहेबांना मला चर्चा करा माझ्या जनतेसमोर आणि लगेच आम्ही लगेच निघून जातो.
हा झालं.
ऐका, कसं आहे, कम्युनिकेशन पाच सहा लोकात व्यवस्थित होऊ शकतं.
हे इकडे जातील ते तिकडे जातील.
नंतर जो काही निर्णय होईल तुमचा, तुमच्या समक्ष सगळ्यांसमोर येऊन ते बोलतील.
पाच सहा पाच सहा पाच सहा पाच सहा लोकातच.
समोर झाला ना तर आम्हाला बरा पडेल.
हा
अरे सगळ्यांसमोर साहेब येत आहेत, तुम्ही पाच सहा लोक जा, काय इश्यू असतील त्याच्यावर डिस्कस करा आणि
इथे सर्वांवर अन्याय झालेला आहे.
ऐका ना,
नंतर स्वतः सगळे साहेब स्वतः येतात ना तुमच्या.
सर्व जनसामान्य आहेत आणि सर्व
ऐका ना, जसं सर ऐका ना, सर ऐका ना, जसं
अरे तुमच्या समक्ष यायला तयार आहेत ना, कम्युनिकेशन कधी होणार आहे?
सगळ्यांसमोर बोलू द्या, सर्वांच्या समोर बोलू द्या.
ऐका ना सर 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 जसं तुम्ही
सर कम्युनिकेशन केव्हा करायचं, जेव्हा प्रश्न माहिती नसेल. त्यांना त्यातला कोपरा न कोपरा खडान खडा माहिती आहे.
सर्व माहिती आहे ना त्याला त्याच्याबद्दल.
फक्त आता इथं आम्हाला हे सांगायचं आहे की आमचे जे गुन्हे आहेत ना ते दाखल करा, एवढीच माहिती द्यायची, त्यांना
आणि आता हे बघा, आता हे निवेदन
तक्रारी आहेत आमच्या त्या फक्त.
काय करायचंय?
एक मिनिट आहे बघा, हे सगळे पोलीस, तुमचं पण पोलिसांचं शूटिंग चालू आहे, सगळं चालू आहे. हे निवेदनही मान्य आम्ही पोलिसांना द्यायचा प्रयत्न केला, पोलीस बांधवांनी घेतला नाही.
कुठला आहे कुठला आहे निवेदन द्या ना, मी घेतो ना. तुम्ही
आता आता तुम्ही आत्ता म्हणतायत, आत्ता म्हणतायत, हे बघा काय आत्ता म्हणतायत.
तुम्ही जस्ट ऐका, तुम्ही जस्ट आलं, काय निवेदन आम्हाला बघू द्या ना.
बरं ठीक आहे, घ्या साहेब, घ्या साहेब, ठीक आहे. तर मी
ठीक आहे ना, आम्ही ऍक्सेप्ट करतो ना, याला घेतो ना.
हा बस द्या आम्हाला रिसिप्ट देऊन टाकू.
हा मग तेच आधी घेतलं असतं तर चांगलं झालं असतं.
नाही तुम्ही आत्ताच आले ना साहेब, जस्ट आले तुम्ही.
हा अहो साहेब, त्याच्या आधी आम्ही पाठवलं होतं.
नाही ना आता आहे. ए कोण घेऊन आलं होतं? तू आला का?
किती वेळापूर्वी भेटले मला तुम्ही?
आताच भेटलो, पण तुम्ही काय सांगला, तुम्ही आलेच बोलतो, तुम्ही आलेच बोलतो, आता मी काय घेणार?
तुम्ही इथं उभा आहेत, ऐका तुम्ही, ऐका तुमचा
ऐका ना, ऐका ना, ऐका ना साहेब,
बरं जाऊ द्या जाऊ.
मोर्चा मोर्चा
ऐका ना,
तुम्ही काय बोलले?
इथं आलाय आणि मी इथे आहे तुमच्या
जाऊ द्या जाऊ द्या, त्याच्यावर
आपला आपला मोर्चा
समक्ष.
हा मोर्चा नाही,
नाहीये.
हा मोर्चा नाही.
मी
हा मोर्चा नाही.
इथं
साहेबांना बोललो
आपण
इथं
मोर्चा
चर्चेसाठी चालू तिथं.
इथं इथं आलेले सगळ्या लोकांना तक्रारी करायच्या आहेत.
आंदोलन नाहीये.
हो हो, येस येस.
तक्रारी करायचा अधिकार सगळ्यांना आहे सर.
आणि तक्रार दाखल होत नाही ही तक्रार आहे.
त्याच्यामुळे हा मोर्चा नाहीये, हा मोर्चा नाहीये, हे आंदोलन नाहीये.
फक्त एवढाच विषय.
हा
इथं सगळ्यांना तक्रारी दाखल करायच्या, तक्रार दाखल करायचा हक्क सगळ्यांना आहे.
आणि तक्रारी दाखल होत नाही ही मोठी तक्रार आहे.
नाही, तक्रारी होतील ना, जे रीतसर असतील त्या शंभर टक्के
हा
मग माननीय DYSP साहेबांना इथंच बोलून घ्या.
तक्रारी दाखल होतील. ऐका DYSP साहेब, ऐका DYSP साहेब तुमच्याकडे यायला तयार आहेत.
आले आले साहेब आले.
तुम्ही फक्त एक शिष्टमंडळ त्यांची चर्चा करा आणि जे काय इश्यू त्याच्यातून होईल ते सगळ्यांसमोर येऊन बोलायला तयार आहे साहेब.
हम्म कुठे? बरं ठीक आहे. हम्म आलेत ना साहेब, ते काय आलेत ना.
आल्या.
या
कोण आहे कुंभार साहेब? नाही, हे नाही, डीवायएसपी साहेब कोणते?
पी I साहेब.
नाही, डीवायएसपी साहेबांना बोलवा ना प्लीज.
साहेबांचं काय म्हणणं आहे, तुम्ही पाच सहा जण या, चर्चा करा, नंतर सगळ्यांच्या समोर साहेब येऊन जे काय त्याच्यातून निष्पन्न होईल ते साहेब तुमच्या समोर ओपन चर्चा करणार.
साहेब ऐका ना, ही जनता जी आली ना, यांच्या सगळ्यांच्या तक्रारी आहेत, त्याच्यामुळे आम्ही पाच लोक यांच्यासाठी काय करू शकतो?
सकाळपासून आले तिथे.
आणि आम्ही साम ऐका ना साहेब,
नाही नाही कुठल्या
जेव्हा ऐका ऐका एक सेकंड, जेव्हा डीवायएसपी साहेब इथं येऊन चर्चा करायला तयार आहे ना, तर फक्त पहिलं जे सेशन आहे पाच सहा लोकांनी येऊन तिथं बोला.
बरोबर.
तर ते का बोलायचं नाहीये, तर ते जे काय बोलायचंय ते त्यांना खडानखडा माहिती आहे. काय बोलणार नाही आम्ही तिथं जाऊन.
माहिती आहे.
आम्हाला हे सांगायचंय की आमचे गुन्हे जे दाखल होत नाही ते दाखल झाले पाहिजे. समोरचे माणसं मातब्बर आहेत, पैशावाले आहेत आणि ते लोक यांच्या यांना प्रभावित करतात. काल यांच्यावर जोर जबरदस्ती झालेली आहे, ती होता कामा नये. ही खाकी महावस्त्र जी आहे ती आमच्यासाठी सुद्धा तेवढीच झिजली पाहिजे जेवढी त्या पैशावाल्यांसाठी झिजतात.
एवढे पैसेवाल्यांसाठी.
याच्या व्यतिरिक्त काही वेगळं रॉकेट सायन्स नाहीये. ते इथं बोलायचं आणि लगेच निघायचं आम्हाला.
आणि आम्ही सर्व सर्वसामान्य आहे, समाज
ऐका.
दुसरी गोष्ट, हा मोर्चा नाही, हे एवढे सगळे व्हिक्टीम आहे सर.
कार्यकर्ते.
या बळींना तुमच्याकडे ना नोंद करण्यासाठी आहे ना जागा नाहीये, ती जागा मिळून देणं हा त्यांचा.
आता हे घराचं एवढं एक पुरावा आहे घरपट्टीचा, तो सुद्धा मान्य डीवायएसपी साहेब काल जिथं होते
हा
त्यांच्या त्यांच्या समक्ष आणि ते असताना, त्यांच्या समोर असताना,
त्यांच्यामध्ये झाटापटी ज्या झाल्यात त्यांच्या समक्ष हे फाडलं गेलंय. हे बघा, हे फाडलं गेलंय.
ऐका ना, मी काय म्हणतो, आपण याच्यासाठी पाच मिनिटं चर्चा करा, लगेच साहेब सगळ्यांच्या समोर येतील ना.
त्यांना प्रकार माहिती आहे.
त्यांना जे काय बोलायचं ना, ऐका ना, जे काही बोलायचंय ना,
ऐका ना, का का बरोबर ऐका, मनामधलं सांगतो आम्ही. जे काही होईल ना यांच्या समोर का व्हायला पाहिजे की जे पहिले एपिसोड व्हायचे होते ना ते होऊन गेलेले आता, आणि तेही सगळ्यांना माहिती आहे.
ऐका, आता तुम्ही बघा,
हा फार्स होईल, हा जो मिटिंगचा आहे ना तो फार्स होईल. फार्स नाही करायचा आहे आपल्याला, इथं पटकन बोलून घ्यायचं आणि जायचंय.
फार्स नाही होणार आहे. ऐका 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 ना, गणेशपुरीच्या आधी तुम्ही पहिली वेळेस आलात आमच्याकडे तुम्ही, तर मला वाटतं आपण लोकशाही मार्गाने तुम्ही चर्चा करा, आम्ही तुमच्या समोर यायला तयार आहेत.
साहेब ऐका ना, ही चर्चा आहे ना, मग ही लोकशाहीच मार्ग आहे ना.
ऐका ना, इकडे बघा, डिस्कस करायला पाच लोक जर
लोकशाही देणं साहेब, आम्ही कोणाला काय झालं नाही.
थांबा ना एक मिनिट, एक मिनिट.
आले व्यवस्थित तर प्रॉपर कम्युनिकेशन होईल. आम्ही तुमच्या समोर यायला तयार आहेत ना.
ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना, तुमच्या पोलीस बांधवांनी फक्त समोर या, तुमची रेकॉर्डिंग चालू आहे ना पोलिसांची, तुम्ही समोर या एक मिनिट, एकच मिनिट समोर या. नाही असू द्या असू द्या, ऐका ऐका, आता सांगतो आता सांगतो आता आता ऐका.
आता काय ऐका ना एक मिनिट, आता कसं होतं, रस्ता इथं बंद होतोय.